नमस्कार आपल्या सगळ्यांचे सोशल महाराष्ट्र न्यूज चॅनल मध्ये हार्दिक स्वागत चला वळूया तर एका नवीन बातमीकडे आजची बातमी धुळे शहरातील क्रांती सूर्य महात्मा फुले पुतळ्याजवळ महात्मा फुले समता परिषद महानगर प्रमुख उमेश महाजन यांनी भर पावसात महात्मा फुले पुतळ्याच्या आवारात आरक्षणाच्या मुद्द्यावर आंदोलन केले ज्यात ओबीसी कोट्यातून मराठा समाजाला आरक्षण नको या मुद्द्यावर आंदोलन केले असून आधीच साडेतीनशे जाती सतरा टक्क्यातच समाविष्ट असून त्यात देखील जरांगे पटेल आरक्षणाची मागणी करीत आहेत तर सदर मागणी चुकीची असून मराठा समाजास आरक्षण मिळावे परंतु ओबीसी कोट्यातून नको अशी प्रतिक्रिया या ठिकाणी उमेश महाजन यांनी दिली मी उमेश महाजन ओबीसी कार्यकर्ता सध्या महाराष्ट्रात जे मनोज जरांगे पाटील साहेबांचं जे आरक्षणासाठी मराठा आरक्षणासाठी जे आंदोलन चाललं आहे त्या आंदोलनाच्या संदर्भात मी ओबीसी आरक्षण बचाव म्हणून इथे आंदोलनासाठी आणि उपोषणासाठी बसलेलो आहे आज माझ्या उपोषणाचा तिसरा दिवस आहे uh, मित्रांनो मी एक सांगू इच्छितो की मराठा बांधवांचं जे काही आंदोलन चालू आहे त्या आंदोलनास माझा पाठिंबा आहे पण हरकत माझी ही आहे की मराठा समाजाला जो मोठा बांधव म्हणतो आम्ही भुजबळ साहेब पण मराठा समाजाला मोठा बांधव म्हणूनच म्हणतात मराठा समाजाला आरक्षण द्या परंतु तिथे ओबीसी या प्रवर्गातून न देता स्पेशली त्यांना आरक्षण द्यायला हवं सन्मान्य माजी मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे असताना दहा टक्के आरक्षण हे मराठा समाजाला देण्यात आलेलं आहे परंतु आता दरंगे साहेबांनी सोळा टक्के आरक्षणाची मागणी केलेली आहे मी तर असं म्हणेल की सोळा टक्के काय दरंगे साहेब आपण वीस टक्के आरक्षण मराठा समाजासाठी घ्या कारण पॉप्युलेशनच्या दृष्टिकोनातून महाराष्ट्रात सर्वाधिक लोकसंख्या असलेला मराठा समाज आहे जो पन्नास वर्षापूर्वी खूप आर्थिकदृष्ट्या राजकीयदृष्ट्या प्रगत होता परंतु आता खरंच वस्तुस्थिती तशी नाही आहे ठराविकच मराठे आजच्या स्थितीला स्ट्रॉंग आहेत फायनान्शियली आणि पॉलिटिकली तर माझी अशी इच्छा आहे की खरोखर मराठा समाजाला न्याय मिळावा जरांगे साहेब जर सोळा टक्के आरक्षण म्हणतायत ना त्यासाठी माझा पाठिंबा आहे परंतु आपण ओ बी सी प्रवर्गातून नका घ्या साहेब जसं तामिळनाडू आणि आंध्र प्रदेशमध्ये बावन्न टक्क्याची लिमिट तोडून तिथे पंच्याहत्तर टक्क्याची आरक्षण लावण्यात आलं आहे तसं जर आपल्याला लोकसभेत आणि राज्यसभेत अमेंडमेंट पास करून Uh, सुप्रीम कोर्टाचे गाईडलाईन्स घेऊन जर आपल्याला आरक्षणाची लिमिट वाढवता आली तर तर मराठा समाजासाठी आणि बांधवांसाठी तो एक चांगला मार्ग असणार आहे असं मला वाटतं प्लीज आधीच ओबीसीमध्ये तीनशे साठ जाती आहेत पैकी आता सोळा वगळलेले आहेत तीनशे शेहेचाळीस जातींमध्ये सत्तावीस टक्के ओ बी सी आरक्षण आहे सत्तावीस टक्क्यांमध्येही सतरा टक्के फक्त ओबीसीसाठी आहे ज्या तीनशे शेहेचाळीस जाती आणि स उर्वरित दहा टक्क्यांमध्ये एस सी एस टी एन टी प्रवागातील बांधव आहेत आधीच आम्हाला दाटीवाटी होते आमच्याच घरात आम्हाला राहायला जागे नाही आणि मोठा बांधव आमच्यात येऊ म्हणतो आहे तर हे जरा मला चुकीचं वाटतंय अखिल भारतीय महात्मा फुले संस्था समता परिषदेचे संस्थापक अध्यक्ष सन्मान्य नामदार राज्याचे अन्न आणि नावश औषध नागरी पुरवठा मंत्री सन्मान्य भुजबळ साहेब यांच्या विचारधारेवर आणि शाहू फुले आंबेडकरांच्या शिवरायांच्या विचारधारेवर चालणारा मी महात्मा फुले समता परिषदेचा एक महानगर प्रमुख आणि कार्यकर्ता असून या आंदोलनास आमरण उपोषणास मी बसलेलो आहे बातमी आवडल्यास चॅनलला लाईक व सबस्क्राईब करा व दररोज अशा नवनवीन बातम्या पाहण्यासाठी चॅनलला फॉलो करा धन्यवाद